राहुल गांधी वेळे झाले आहेत वेळेपणा आला आहे कधी ते ल निवडणूक आयोगावर बोलतात कधी ते सीमेवर बोलतात कधी सैनिकाबद्दल बोलतात त्यांना त्यांची लाईनच घेता येत नाही त्यांना अजून या देशाची खरी नाड समजलीत नाही आहे त्यांना काही दिवस प्रशिक्षणाची गरज आहे आता विदेशात समजा चांगलं प्रशिक्षण मिळतं असेल तर विदेशात पुन्हा एकदा जाऊन या नाहीतर मग आमच्याकडे आमच्याकडे प्रशिक्षण संस्था चांगल्या चांगल्या आहेत तर त्यांनी आम्हाला सल्ला मागितला का कुठल्या प्रशिक्षण संस्थेत राहुल गांधींनी गेला पाहिजे ते देऊ आम्ही त्यांना केली एकनाथ शिंदेची मागणी जास्त झालेली आहे दिल्लीचा दिल्लीचा महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा काळी मात्र संबंध नाही काडी मात्र त्यामुळे दिल्लीतले एकनाथ शिंदे यांची भेटी स्थानिक स्वराज्य संस्थेची राहू शकत नाही कारण ते अधिकार आम्हाला दिलेले आहेत आम्ही ठरवणार आहे म्हणजे एकनाथजी ठरवणार आहेत अजितदादा देवेंद्रजी आम्ही ठरवणार आहोत त्यामुळे एकनाथिचा दिल्ली दौरा मला वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थे करता नाही मी याआधी सांगितलं मान्य मुख्यमंत्री सांगितलं की मंत्र्यांनी वादग्रस्त विधान नये पण मला भेटनाथ बोर्डी कशी बोललो मी त्यांनी वेगळ्या संदर्भांचं ते विधान वेगळ्या संदर्भात दाखवलं असं त्यांचं म्हणणं आहे पण या उपरही त्या काही बोलल्या असतील तर मी त्याच्याही त्या चर्चा करीन त्यांनी सांगितलं मला की माझा संदर्भ वेगळा होता वेगळा जोडला तर तरी मंत्री म्हणून काम करताना वादग्रस्त विधाने करू नये ही आचारसंहिता पाडली पाहिजे राहुल गांधी आहे गैभार फटकारा आहे राहुल गांधी को अलग अलग लोगोने जनताने तर बहुत बडा फटकारा आहे कोर्टने बी फटकारा आहे जनताने कार्यकर्ता बी छोडके जा हैं उनके रोज कार्यकर्ता छोड़ के जा रहे हैं राहुल गांधी को ना दिशा है ना दशा है कहा जा रहे हैं उनका रोज का, का कार्यक्रम कोई विजन नहीं है विजन लेस आदमी है देश के विकास का विजन नहीं है समाज के लिए क्या करना वो नहीं मालूम सीमा के ऊपर बात करते हैं सीमा नहीं मालूम सैनिकों के ऊपर बात करते हैं सैनिकों का अपमान करते हैं प्रधानमंत्री का अपमान करते हैं उनको देश की जो सही देश क्या जा, कैसा होना चाहिए कैसा विजन होना चाहिए कांग्रेस पार्टी का को कोई विजन नहीं है नेता का विजन नहीं तो पार्टी का विजन नहीं है तो राहुल गांधी में विजन ही नहीं है तो वो विजन बात करते हैं और अभी तो कोर्ट ने फटकारा है जनता ने भी फटकारा है अब वो कहा जाएंगे मुझे मालूम नहीं मुझे लगता है कि उनको प्रशिक्षित करने की जरूरत है कहा है मराठी को घर घर तक लेकिन ना बात सही है कि सभी ने ये माना है महाराष्ट्र की चौदह करोड़ जनता ने सभी सभी पार्टियों ने सारी पार्टी सारे समाज ने मान्य किया है कि मराठी भाषा हमारे ब्लड में है हमारी मातृभाषा है हमारे रोज़मर्रा के जीवन का एक पार्ट है हम जीते मराठी के लिए हम मराठी भाषा के लिए ही क्या मराठी भाषा ही हमारी सब कुछ है उसके बावजूद भी कोई हिंदी भाषा बोलता है कभी कभी हम मराठी से हिंदी भाषा बोलते हैं तो हिंदी भाषा बोलना भी कुछ गलत नहीं है मराठी भाषा तो हमारा अस्मिता है लेकिन हिंदी भाषा बोलने वालों को आप नोक जोक करेंगे उनको मारपीट करेंगे उनको डराएंगे धमकाएंगे ये जो चल रहा है महाराष्ट्र में ये रुकने के लिए शायद राज होगा तो ये ठीक बात आहे मी अभिनंदन करता निवडणुकीचं काय डीपीडीसी चे पैसे खर्च झाले नाही काय नेमकं निर्देश पंधरा ऑगस्ट पर्यंत जिल्ह्याच्या बाराशे कोटीचा जे आवंटन आम्ही केला आहे नियतमय दिला आहे प्रत्येक विभागाला ते नियतमय खर्च केला पाहिजे आणि पंधरा ऑगस्ट पर्यंत नागपूर जिल्ह्यातल्या अठ्ठेचाळीस विभागांना जे आम्ही पैसे दिले आहेत नियोजन दिलं आहे त्यांना टार्गेट दिला आहे निधी खर्च करण्याचा आय जी एम सी आहे जी एम सी आहे नागा हॉस्पिटल आहे अजूनपर्यंत या विभागाने त्यांना दिलेलं नियतव्य खर्च करण्याचे प्रस्ताव हो। कलेक्टरचे अंतिम मान्यता घ्यावी लागतं प्रशासकीय मान्यता घ्यावी लागतं ती घेतली नाही आहे मी सांगितलं आहे पंधरा ऑगस्टपर्यंत ज्या अधिकाऱ्यांनी जो निधी त्यांना दिला आहे तो निधी खर्च घातला नाही तर तो निधी आम्ही सरेंडर करून घेऊ दुसऱ्या विभागाला देऊ मी माननीय सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानतो महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचं स्थानिक स्वराज्य संस्थेचं प्रतिनिधित्व ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका नगरपंचायतमधनं महानगरपालिकेतनं येतं जवळपास तेरा हजार पोस्ट तेरा हजार सीट्स या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या निकालाकरता निवडणुका थांबल्या होत्या आता या निवडणुका होणार आहे आणि यामध्ये अत्यंत महत्वाचं काय आहे अठरा पगड जाती बारा बोलतेदार असलेला ओबीसी समाज या समाजाला सत्तावीस टक्के आरक्षण हे जे कायद्याने आहे हे कायद्याने आरक्षण या निकालाने राहणार आहे जे लोक विरुद्ध गेले होते त्यांना चपराक बसलेली आहे आणि संविधानाने जसं एस, थी एस थी सी एस टीकरता आरक्षण राखीव आहे ते आरक्षण बदलता येत नाही त्या पद्धतीचं ओबीसी आरक्षणसुद्धा राखीव आहे सत्तावीस टक्के ते सुद्धा यातून मिळणार आहे खर तर लवकरात लवकर निवडणुका व्हाव्या अशी चौदा कोटी जनतेची इच्छा आहे जेणेकरून हा जो ग्रामीण महाराष्ट्र आहे महाराष्ट्राचा खरा ढाचा जो आहे नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषद हा ढाचा मजबूत करण्याकरता लवकरात लवकर निवडणुका झाल्या पाहिजे याकरता सुप्रीम कोर्टाने पुढाकार घेतलेला आहे मी पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाचे आभार मानतो हे सांगायचं की या संपूर्ण प्रक्रियेनंतर निवडणुका कधी होण्याची शक्यता आहे आता गोहेर दिलेलं आहे त्यानंतर निवडणूक इतर सगळी काय वाटतो ज्या पद्धतीचं आयोगाचं था काम चालू झालं आहे मला वाटत नाही फार जास्त दिवस निवडणुका आणतील साधारण निवडणुकीच्या प्रक्रिया निवडणूक आयोगानं चालू केलेली आहे त्यामुळे लवकरच निवडणूक लावतील असं मला वाटतं नाही काही लोक ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधी होते ओबीसीला आरक्षण मिळू नये याकरता काही लोकांनी प्रयत्न केले होते पण हा अठरा पगड जाती असलेला सत्तावीस टक्के ओबीसी समाज सत्तावीस टक्के आरक्षणाचा ओबीसी समाज या या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याकरता आमच्या सरकारने विशेष प्रयत्न केले त्या ठिकाणी कोर्टामध्ये आमचे जे काही सबमिशन राहिले अनेक लोकांनी याच्यात खोळा आणण्याचा प्रयत्न केला पण देवेंद्र फडणवीस सरकार आमच्या सरकारने योग्य पद्धतीची बाजू सुप्रीम कोर्टात मांडली मधल्या काळात एकनाथ शिंदे सरकारनेही याची बाजू मांडली आणि शेवटी सुप्रीम कोर्टाने जे न्यायपीठ आहे

जिला पंचायत और महानगर पालिका में पिछले तीन चार सालों से पाँच सालों से चुनाव रुके हैं केवल ओबीसी आरक्षण कितना होना चाहिए इसलिए रुके थे प्रभाग रचनाएं कैसी होनी चाहिए इसलिए रुके थे बहुत लोगों ने सुप्रीम कोर्ट में केसेज दायर की थी लेकिन आज महाराष्ट्र के लिए सुखद दिन है कि महाराष्ट्र की अभी तेरह हजार सीट के लिए ये चुनाव होने वाला है ज़्यादा होगी तेरह हजार से ज़्यादा सीटें हैं और इसमें ग्रामीण जो डेवलपमेंट का एक बहुत बड़ा सेंटर होता है जिला पंचायत नगर पंचायत आ, लोकल पंचायत महानगर पालिका केंद्र सरकार की सारी और राज्य सरकार की सारी योजनाएं जिला पंचायत महानगर पालिका से चलती है ये रुके पाँच सालों से चुनाव रुके हैं केवल ओबीसी आरक्षण कितना होना चाहिए इसलिए रुके थे प्रभाग रचनाएं कैसी होनी चाहिए इसलिए रुके थे बहुत लोगों ने सुप्रीम कोर्ट में केसेज दायर की थी लेकिन आज महाराष्ट्र के लिए सुखद दिन है कि महाराष्ट्र की अभी तेरह सीट के लिए ये चुनाव होने वाला है ज़्यादा होगी तेरह से ज़्यादा सीटें हैं और इसमें ग्रामीण जो डेवलपमेंट का एक बहुत बड़ा सेंटर होता है जिला पंचायत नगर पंचायत आ, लोकल पंचायत महानगर पालिका केंद्र सरकार की सारी और राज्य सरकार की सारी योजनाएं जिला पंचायत महानगर पालिका से चलती है ये लोकल बॉडी सब योजना को इम्प्लीमेंट करती है तीन तीन साल चुनाव रुकना तीन तीन साल चुनाव को रोकना ये ठीक नहीं था लेकिन सुप्रीम कोर्ट ने आज बहुत बड़ा निर्णय दिया है मैं सुप्रीम कोर्ट का आभार मानता हूँ और इसमें महत्वपूर्ण क्या है कि जो ओबीसी समाज है अठारह पकड़ जाती है ये ओबीसी समाज को 27 परसेंट आरक्षण ये सुप्रीम कोर्ट ने कायम रखा है ये इसके लिए बहुत आनंद का दिन है सुप्रीम कोर्ट ने न्यायचित जो न्याय चाहिए था वो दिया है एस सी, सी को जैसा आरक्षण ये संविधान से मिला हुआ है वो तो कायम ही है लेकिन ओबीसी समाज का सत्ताईस आरक्षण सुप्रीम कोर्ट ने कायम रखा है इसके लिए मैं महाराष्ट्र की जनता की ओर से सुप्रीम कोर्ट काय आभार व्यक्त करतो निश्चितच मोकळा झाला आहे निवडणूक आयोगाने तयारी सुरू केली आहे प्रभार रचना सुरू झाल्या आहे ऑब्जेक्शन सजेशन झालेले आहेत आता लवकरच तयारी झालेली आहे दिसत आहे माझ्या माहितीनुसार राज्य सरकारही केव्हाही निवडणुका घेतल्या राज्य निवडणूक आयोगाने तर राज्य सरकारही तयार आहे मान्य मुख्यमंत्र्यांनी जाहीरच केला आहे आणि राहिला प्रश्न भाजपचा भाजप तर एक्कावन्न टक्के मतं घेऊन सर्व नगरपालिका जिल्हा परिषदा पंचायत समिती जिंकण्याकरता उद्या निवडणूक झाला तरी तयार आहे एक प्रश्न सर असा आहे विकास कामं थांबलेले आहे प्रशासक आहे अनेक ठिकाणी त्यामुळे एकीकडे निवडणूक आवडणार नवा नेतृत्व पुढे येईल तुम्ही सांगितलं दहा बारा हजार जागांवर पण विकास काम सुद्धा प्रशासकांमुळे अनेक ठिकाणी आहे तो मार्ग मोकळा होईल जोपर्यंत लोकप्रतिनिधी निवडून येत नाही तोपर्यंत जनतेच्या समस्या खऱ्या खुऱ्या प्रशासनापर्यंत जात नाही प्रशासन आपल्या हिशोबाने काम करतं पण जेव्हा लोकप्रतिनिधी असतात त्या त्या संस्थेमध्ये जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समितीमध्ये ग्रामपंचायतमध्ये किंवा महानगरपालिकेत खरी समस्या खालची काय कुणाचा त्या ठिकाणी वॉर्डमध्ये काय काय समस्या ह्या सर्व समस्या लोकप्रतिनिधीला समजतात म्हणून लोकप्रतिनिधी असल्याशिवाय प्रशासन योग्य काम करू शकत नाही आणि त्यामुळं एक मोठा किवास जो निर्माण झाला होता की लोकप्रतिनिधी नव्हते त्यामुळे आता तेरा हजारच्या वर लोकप्रतिनिधी मिळणार आणि ग्रामीण महाराष्ट्राला शहरी महाराष्ट्राला विकास